नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी चॅनेलमध्ये. आज आपण अजिबातही तेलकट न होणारी, तेलामध्ये अजिबातही न विरघळणारी, तरीही संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ज्वारीच्या पिठाची चकली करणार आहोत. ही चकली तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी केली तरी अजिबातही चुकणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची चकली करण्यासाठी इथे मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी एका मैदा चाळाची चाळण असते त्याने चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला एकदम बारीक असं पीठ मिळेल. भाकरीसाठी आपण ज्वारीचे जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला इतर कुठलंही पीठ वापरायची अजिबातही गरज नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासूनही मस्त चकल्या तयार होतात. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा ओवा, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, दोन चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सर्व पदार्थ यामध्ये घालून घेऊया. चकल्या कडक न होता त्या खुसखुशीत व्हाव्यात यासाठी इथे मी पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे, ते तेल यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये ज्या वाटीने आपण दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे एक वाटी उकळून घेतलेलं पाणी थोडं थोडं करून घालून घेऊया. इथे आपल्याला सर्वच्या सर्वच पाणी वापरायचं आहे. दोन वाट्या पिठासाठी एक वाटी पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे. हे सर्व पीठ ओबडधोबड मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी पीठ शिजू देऊयात, म्हणजेच वाफवून घेऊयात. पंधरा मिनिटांनंतर या पिठाची एक छान उकड तयार झालेली आहे. शेजारच्याच वाटीमध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम हे पीठ चांगलं मळून घेऊया व गरज असेल तर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे मला हे पीठ थोडंसं कोरडं वाटत असल्यामुळे मी यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेत आहे. हे चकलीचं पीठ आपल्याला खूप जास्त पातळही करायचं नाही व खूप जास्त घट्टही करायचं नाही. घट्ट पीठ केलं तर चकलीचे तुकडे पडू शकतात व पीठ जर पातळ झाले तर चकलीला अजिबातही काटे येणार नाहीत. तर अशा प्रकारे एकदम मऊसूत असं हे पीठ मळून झाल्यानंतर या पिठाचा एक गोळा तयार करून घेऊया. चकली करण्यासाठी इथे मी एक शेवगा घेतलेला आहे, त्यामध्ये हा गोळा भरून घेऊया. या शेवग्याला म्हणजे सोऱ्याला खालच्या बाजूने चकली करायची चकती लावून घेतलेली आहे. हा शेवगा असा गोलाकार फिरवून चकली करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकल्या करू शकता, लहान किंवा मोठ्या. तरी ते मी तीन ते चार वेढे होतील एवढी मोठी चकली केलेली आहे. चकली करून झाल्यानंतर चकलीचं शेवटचं टोक चांगलं चिकटवून ठेवायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये सोडल्यानंतर ती सुटणार नाही. चकलीचं हे पीठ एकदम छान असं तयार झालेलं असल्यामुळे अजिबातही चकली तुटलेली नाही व एक चकलीला काटेही छान आलेले आहेत. थोड्याशा चकल्या करून घेतल्यानंतर चकल्या तळून घेऊया.
डायरेक्ट चकली हाताने तेलामध्ये सोडल्यामुळे चकली एकतर तुटू शकते किंवा हाताला तेलाचा चटका बसू शकतो, म्हणून उलटण्याने अशी चकली अलगद उचलून घ्यायची आहे व इथे तेलामध्ये सोडायची आहे. इथे हे तेलही खूप कडकडीत गरम केलेलं नाही. अशा प्रकारे दुसरी चकली ही अलगद तेलामध्ये सोडून घेऊया. इथे आपल्याला तव्यामध्ये अजिबातही गर्दी करायची नाही. चकल्या तेलामध्ये सोडल्या सोडल्या हलवायची अजिबातही गडबड करायची नाही. एखाद मिनिट गेल्यानंतर चकली एकदम हलक्या हाताने चमच्याच्या मदतीने उलटून घ्यायची आहे. आपल्याला ह्या चकल्या मध्यम ते मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. चकली योग्य प्रकारे तळली गेली तरच ती कुरकुरीत तयार होते. तर इथे या चकल्यांना दोन्ही बाजूने छान रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. चकली जर कमी प्रमाणामध्ये भाजली गेली तर ती मऊ पडू शकते, त्यामुळे छान रंग येईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे, परंतु अजिबातही करपवायची नाही. तर अशा प्रकारे इथे मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता, ही ते चकली अजिबातही तेलकट झालेली नाही, तसेच ती एकदम कुरकुरीत झालेली आहे. यातील एक चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. एकदम पोकळ अशी ही चकली बनलेली आहे. या चकल्या आपण ज्वारीच्या पिठापासून तयार केलेल्या असल्यामुळे चवीला तर छान लागतातच, परंतु त्या तितक्याच पौष्टिकही आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेल्या ज्वारीच्या चकल्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.